काल बिग बॉसच्या घरात पार पडलं नॉमिनेशन टास्क आणि कालचा जो नॉमिनेशन टास्क होता ना तो मला खूपच आवडला होता. म्हणजे बिग बॉसने एकदम स्ट्रॅटर्जी, बिग बॉसची पण एक वेगळी स्ट्रॅटर्जी आहे, त्यांनी एक स्ट्रॅटर्जी आखून एकमेकांना म्हणजे सदस्यांना फोटो दिलेले दुश्मन दुश्मनचे, म्हणजे जसे जान्हवीला आर्याचा, घनश्यामला अभिजितचा वगैरे. तो टास्क असा होता की ज्याचा गळ्यात फोटो असेल ते चुलीत टाकायचा आणि नॉमिनेट करायचा. तर ह्या टाइम ना एक जो नॉमिनेशन टास्क होता तो एकतर्फा नाही गेला. म्हणजे दरवेळी कसं होतं, टीम ए काहीतरी दाखवते अग्रेशन स्ट्रॅटर्जी किंवा काहीतरी डोकं वगैरे चालवते आणि तो एकतर्फा जातो, टीम ए कडेच जातं, मग सर्व नॉमिनेट होतात टीम बी चे. पण ह्या टाइम तसं झालं नाही. ह्या टाइम टीम बीने पण एक चांगली स्ट्रॅटर्जी आखली आणि ह्या टाइम समान नॉमिनेशन झालंय. म्हणजे टीम ए मधले दोघ जण आणि टीम बी मधले पण दोघ जण नॉमिनेट झाले, म्हणजे समान झालं, असं नाही की एकतर्फा वगैरे. पण टीम बी खूपच छान केली त्यांनी, खूपच स्ट्रॅटर्जी चांगली आखलेली आणि तर चार जण नॉमिनेट झालेत कालच्या नॉमिनेशन टास्कमध्ये. सगळ्यात पहिला नॉमिनेट झाली ती म्हणजे इरिना. आर्यानी इरिनाचा फोटो चुलीत टाकून तिला नॉमिनेट केलं. आर्याचं रिझन मला थोडा पटलं नाही. म्हणजे इरिना जरी ती कोणाचा स्टँड वगैरे घेत नसेल तरी ती खेळते, तिचे तिचा पर्सनल, आर्या जशी बोलते की गप्प राहणे किंवा काहीतरी करणे ही माझी स्ट्रॅटेजी असू शकते, तसंच इरिनाची पण ती स्ट्रॅटेजी असू शकेल. तर आर्याचं मला रिझन नाही पटलं इरिनाला नॉमिनेट करायचा. पण जर इरिना आता नॉमिनेट झालंय तर मला असं वाटतं की इरिना घराबाहेर जाऊ शकते, कारण तिला एकतर मराठी भाषा समजत नाही, म्हणजे ती समजून घेण्याचा प्रयत्न घेते करते, ते खूपच छान वाटतं मला तिचं की ती शिकण्याचा प्रयत्न करते वगैरे, पण तिला नाही समजत इतका, गेम्स नाही समजत. ते निक्कीचा ग्रुप ना तिला भाव देत आहे, आता ती निक्कीच्या ग्रुपमध्ये गेले त्यामुळे टीम बी ना तिला भाव देत आहे, त्यामुळे ती घराबाहेर जाऊ शकते. तिचे फॅन्स पण इतके सपोर्टिव्ह नाहीत वगैरे तिला, आणि ती शांत शांत असते, इतका कल्ला किंवा एंटरटेनमेंट तिच्याकडून मिळत नाही, तर ती घराबाहेर जाऊ शकते असं मला वाटतं. दुसरं नॉमिनेट झालं ते म्हणजे आर्या. तर आर्याची पण शक्यता आहे घराबाहेर जाण्याची, पण सध्या जी ती नडते निक्की आणि जान्हवी सोबत, तर तिचे फॅन्स आहेत ते तिला खूप सपोर्ट करतायत, म्हणजे सोशल मीडिया थ्रू किंवा युट्यूब थ्रू तिला खूप सारे कमेंट्स येत आहेत, पोस्ट येत आहेत, खूप सेलिब्रिटी तिला सपोर्ट करतायत की हा तू निक्कीशी भीड, तू आता तुझा गेम दाखवायला स्टार्ट झालाय. तर आता जर तिने दोन तीन दिवसात अजून तिचा गेम सुधरवला तर बहुतेक ती सेफ पण होऊ शकते. पण तिचा अजून एक पॉइंट आहे की ती खूप बालिश बुद्धी आहे, म्हणजे ती स्वतःच्या टीमसाठी हानिकारक ठरते. आता काल पण जे टास्क झाला त्यात तिला म्हणजे तिची टीम तिच्याशी भांडली की तू आधी अभिजितला जाऊन द्यायला पाहिजे होता, पण तिने ते तसं नाही केलं. परत ती स्वतःच्या मुद्द्यावर आली की नाही माझी ही गेम स्ट्रॅटर्जी आहे, तर असं वगैरे नाही, पण तू टीमसाठी पण काहीतरी फायद्याची ठरली पाहिजेस की नाही, तुझा काय फायदा. मग ते जे बोलतात ते बरोबर आहे की तू बालिश बुद्धी आहेस, तू ना ह्या टीमची आहेस ना त्या टीमची आहेस वगैरे, तर त्या तिच्या पॉइंटवर तिला पब्लिक बाहेर काढू शकते असं मला वाटतं. घनश्यामच्या गळ्यात होतं अभिजितचा पोस्टर आणि तो रेडी होता की नाही मला अभिजितला करायचंच आहे, म्हणजे काही असो मला करायचंच आहे.
आणि अभिजितच्या गळ्यात होता वैभवचा पोस्टर. मग घनश अभिजित बोलला की घनश्याम, जर तू मला करत असशील तर मी वैभवला करूनच टाकीन. मग घनश्याम बोलला, ठीक आहे, चालेल, तू वैभवला कर. वैभव बोलायला लागला, हा माझे फॅन्स आहेत वगैरे, ते मला वाचवतील. अभिजित पण सेम बोलला की मी मागच्या ह्याच्यात पण नॉमिनेट होतो, मला पण माझ्या फॅन्सने वाचवला, पण आता जर मी स्टँड नाही घेतला माझ्यासाठी, मी नॉमिनेट होण्यासाठी, तर माझे फॅन्स मला का वाचवतील? ते बोलतील तू खेळतच नाहीस, आम्ही तुला सपोर्ट करतोय पण तुला चान्स देतोय, पण तू ते प्रयत्नच करत नाही तुला नॉमिनेट पासून बाहेर काढायला. पण शेवटी नंतर जान्हवीला वाचवण्यासाठी त्यांची डील झाली. मग वैभव पण बोलला की ठीक आहे, तू मला नॉमिनेट करू शकतोस. त्या घनश्यामनी मग बजर दाबून अभिजितला नॉमिनेट केला. मग नंतर सेकंड अभिजितने बटन दाबून वैभवला नॉमिनेट दिलं. म्हणजे अभिजित पण नॉमिनेट झाला आणि वैभव पण नॉमिनेट झाला. तर मला असं वाटतं अभिजित पण पुन्हा सेफ होईल, तो नाही जाणार घराबाहेर, कारण त्याची इतकी फॅन फॉलोविंग आहे आणि तो चांगला डबल गेम का होईना पण तो चांगला खेळतोय. म्हणजे स्टँड घेणं, ग्रुपसाठी उभा राहणं. आता जरी भाऊच्या धक्क्यावर त्याच्या ग्रुपवाल्यांनी त्याच्या त्याच्यासाठी एक चुगली रिव्हील केली, ती चुगली ऐकून सुद्धा त्यांनी काय ग्रुप सोडला नाही किंवा राग मानला नाही. त्यांनी मोठा मन दाखवून त्यांना माफ केलं. तो परत ग्रुपसाठी खेळायला लागला, स्ट्रॅटजी आखायला लागला. तर तो चांगला खेळतो, तो एक स्ट्रॉंग प्लेअर आहे माझ्या मते, तर तो घराबाहेर नाही जाणार. त्यासोबतच वैभव पण, वैभव पण एक खूपच स्ट्रॉंग प्लेअर आहे. म्हणजे तो अग्रेसिव्हली का होईना पण तो त्याचे मुद्दे मांडतोय, तो ग्रुपसाठी उभा राहतोय, तो सॅक्रिफायसेस करतोय ग्रुपसाठी, चांगले चांगले स्ट्रॅटेजीज आखतोय, खूप चांगला खेळतोय तो. टास्क मध्ये पण खूप त्याच्या त्याला पण पब्लिक बाहेर नाही काढणार. पण वैभवची एक इमेज आहे ती थोडी डाऊन झाली, कारण त्याच्या वर्ड्स मुळे. तो अग्रेशन मध्ये असल्यावर जे वर्ड वापरतो सिनियर ऍक्टरसाठी, सिनियर लोकांसाठी किंवा बाहेर महाराष्ट्रासाठी बोलतो किंवा काही तो त्यांनी भाषेवर काही व्यक्त केला असेल वगैरे, या काही छोट्या मोठ्या चुका आहेत त्या महाराष्ट्र माफ करून त्याला सेव्ह करेल का?
तर त्याच्या.
तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्ही कुठल्या प्लेयरला सपोर्ट कराल किंवा बाहेर काढायची तुमची इच्छा आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.